क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा विजय असो. महात्मा ज्योतिबा फुल्यांचा विजय असो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. जय लहुजी, जय लहुजी, जय भीम, जय भीम.
Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण रेणापूर येथील तहसील कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत आणि या तहसील कार्यालयामध्ये किंवा तहसीलदार, माननीय तहसीलदार यांना मातंग समाजाच्या वतीनं, तालुक्यातील सर्व मातंग समाजाच्या वतीनं किंवा रेणापूर शहरातील मातंग समाजाच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या देशामध्ये किंवा या जगाला म्हणजे आपल्या साहित्यातून प्रेरणा देणारे आणि सर्व इथल्या उपेक्षित वंचित बांधवाच्या मनामध्ये आपल्या शब्दांचे विचारानं विद्रोह पेटणार आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा चौक रेणापूर शहरामध्ये करावा या मागणीसाठी सर्व बांधव या ठिकाणी आलेले आहेत. रेणापूर शहरामध्ये सर्व महापुरुषांचे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा इतर महापुरुषांचे चौक आहेत, परंतु अण्णाभाऊ साठे यांचा चौक या ठिकाणी उपलब्ध नाही. त्या निमित्तानं डॉक्टर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या चौकासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी मागणी आहे. तर यांच्याकडूनच जाणून घेऊ. या ठिकाणी कुडके सर आहेत, भानुदास कुडके सर. तर आपली मागणी काय आहे आणि कशा पद्धतीने आपण पाठपुरावा करता?
जय भीम, जय लहुजी. रेणापूर तालुक्याच्या सकल मातंग समाजाच्या वतीनं आज तहसीलदार रेणापूर यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा अनेक दिवसापासून या ठिकाणी चौक, त्यांच्या नावाने चौक व पुतळा व्हावा यासाठी अनेक दिवसापासूनची समाजाची, पूर्ण तालुक्यातल्या समाजाची मागणी आहे. परंतु आतापर्यंत कसल्याही प्रकारचं प्रशासनानं इकडं लक्ष दिलेलं नाही, दुर्लक्षित केलं गेलं. आणि गेल्या 4 दिवसापूर्वी शुक्रवारी गेलेल्या नगरपंचायत रेणापूर व आज दिनांक 22 रोजी तहसीलदार रेणापूर यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत आणि निवेदन देऊन आता आम्ही आलेलो आहोत. या निवेदनामध्ये असा उल्लेख करण्यात आलेला आहे की दिनांक 1 ऑगस्ट च्या अगोदर या चौकाची निर्मिती झाली पाहिजे आणि याच चौकामध्ये डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा अश्वरूढ पुतळा आमचा उभं करण्याचा आमचं मानस आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी रेणापूर तालुक्याच्या वतीनं अनेक ठिकाणी आम्ही निवेदनं दिलेली आहेत आणि ते चौक केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असं शासनाला आम्ही इशारा देतो.
लोकशाही या ठिकाणी धडाडीचे युवा नेते विपुलजी तपघाले सर या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून या बाबतीत त्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊ आपण.
समस्त रेणापूर तालुक्यातील मातंग समाज बांधव गेली अनेक वर्ष झालं रेणापूर तालुक्यामध्ये डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा व्हावा अशी वारंवार मागणी त्यांच्या म्हणजे आमच्या भेटीदरम्यान व्हायची. आणि त्याच अनुषंगाने गेली महिनाभर झालं या विषयावर सगळी चर्चा, सखोल चर्चा करून आम्ही सर्व समाज बांधव रेणापूर तालुका सकल मातंग समाज यांच्या वतीने आज तहसील कार्यालय रेणापूर या ठिकाणी सविस्तर असं निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि येत्या 1 ऑगस्ट पर्यंत तहसीलदार आणि नगरपंचायत या दोन्ही कार्यालयांनी आणि समाज बांधव यांना सोबत घेऊन जागा निर्धारित करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा, पूर्णाकृती पुतळा बसवण्यासाठी या ठिकाणी मान्यता द्यावी. असं नाही झाल्यास दिनांक 26 जुलै 2024 रोजी सकल मातंग समाज रेणापूर यांच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण करण्याचं ठरलं आहे. तर सविस्तर असं प्रशासनाला विनंती आहे की समस्त रेणापूर तालुका सकल मातंग समाज यांच्या विनंतीला मान देऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यासाठी जागा देण्यात यावी.
तर या ठिकाणी विपुलजी तपघाले सर असतील, ज्येष्ठ नेते कुडके सर असतील, यांनी समाजाच्या भावना शासन प्रशासन किंवा तहसील प्रशासन असेल किंवा संबंधित नगरपंचायत प्रशासन असेल यांना वारंवार निवेदन देऊन किंवा शांततेच्या मार्गाने योग्य पद्धतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारक किंवा चौक होऊन त्यांचा एक सन्मान व्हावा अशी समाजाची बांधवाची विनंती प्रशासनाकडे पाठवली आहे. आता बघूया की हे प्रशासन जे भेदभाव करण्याचा जे म्हणजे परंपरा आहे, कारण नामांतराच्या लढ्याच्या वेळेस सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव ज्यावेळेस द्यायचं होतं त्यावेळेस मोठा संघर्ष, या संघर्षातून या समाजाला किंवा मराठवाड्याला जावं लागलं आणि मागितल्याशिवाय किंवा इथल्या महापुरुषाला म्हणजे सन्मान करण्याची वेळ येते त्यावेळेस मोठ्या प्रमाणात विरोध केला जातो. विरोध न करता नगरपंचायतने जागा उपलब्ध करून द्यावी आणि समाजाच्या किंवा महापुरुषाचा सन्मान व्हावा हीच भावना किंवा हीच भूमिका घ्यावी अशी आशा व्यक्त करतो. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. जय लहुजी, जय भीम.